Bhavna Jadhav Classes या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा कळेल की खरी आजची गुड न्यूज काय आहे ती. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहिले नसतील तर यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर प्लेलिस्टमध्ये पूर्ण जे काही तुमचा चिटणीसाची कार्यपद्धती तसेच वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन, अर्थशास्त्र अशा पूर्ण जे काही प्रकरणं आहेत त्याचा पूर्ण स्वाध्याय आपण पाहिलेला आहे. तसेच बोर्ड एक्झाममध्ये जे काही इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत ते सुद्धा आपण पाहिलेले आहेत. जर काही कोणाची अडचण असेल किंवा तुम्हाला व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. तसेच टेलिग्राम चॅनेलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला तुम्ही जॉईन करा. त्यावरती तुम्हाला जे काही यूट्यूबवरती तुम्हाला व्हिडिओ भेटले नसतील तर ते तुम्हाला टेलिग्राम चॅनेलवरती भेटून जातील. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही HSC आणि SSC board exam 2024 जी काही तुमची होणार आहे तर त्यामध्ये म्हणजेच दहावी आणि बारावीची जी तुमची एक्झाम आहे त्यामध्ये तर तुम्ही दहावी आणि बारावीमध्ये असाल तर तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की गुड न्यूज म्हणजे नेमकं गुड न्यूज काय आहे की काय आनंदाची बातमी तुम्हाला कळणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, जी गुड न्यूज तुम्हाला ऐकायची आहे तर ती गुड न्यूज आज म्हणजे आत्ता आपण पाहणार आहोत. तर जी काही तुमची बोर्ड एक्झाम आहे 2024मध्ये होणारी, दहावी आणि बारावी जी तुमची एक्झाम होणार आहे तर या परीक्षेत महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने GR जारी केला आहे, तर तो आपण पाहणार आहोत. तर तो काही जो GR आहे, GR जो आहे तर त्यामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे, कशाबद्दल माहिती सांगितलेली आहे, तर तो पूर्ण GR आज आपण समजून घेणार आहोत. तर बघा, जो काही GR आहे तर त्याची मी स्क्रीन तुम्हाला शेअर केलेली आहे. मी हा पूर्ण म्हणजे जो काही GR आहे मी हा पूर्ण टाईप करून घेतलेला आहे, त्यामुळे मी कलर वगैरे चेंज केलेला आहे. तर बघा, जो काही GR आहे, GRमध्ये काय सांगितलेलं आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे प्रकटन आणि याचा विषय आहे पहा, उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वी व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता 10वी फेब्रुवारी मार्च 2024 परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना द्यावयाच्या वाढीव वेळेबाबत. तर बघा, तुम्हाला विषयावरूनच समजलं असेल की तुमचा जो काही पेपरचा वेळ आहे तर तो जो तुमचा वेळ आहे तर तो वाढवण्यात आलेला आहे. तर बघा पुढे काय म्हणलं आहे तर ते आपण बघणार आहोत. जर स्क्रीन क्लिअर दिसत नसेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. तर बघा आपण विषय पाहिला आहे, त्याच्यानंतर पुढे काय दिलेलं आहे तर ते आपण पाहणार आहोत. तर वेळ कशा पद्धतीने वाढला आहे, कुठे वेळ वाढला आहे तर ते तुम्हाला व्यवस्थितरित्या समजून सांगणार आहे. तर बघा GR मध्ये असं सांगितलेलं आहे, उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वी व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता 10वी परीक्षेस प्रविष्ट होणाऱ्या परीक्षार्थ्यांना प्रश्नपत्रिका वाचवण्यासाठी म्हणजेच आकलन होण्यासाठी परीक्षा दालनात प्रश्नपत्रिकांचे वाटप परीक्षेच्या निर्धारित वेळेपूर्वी 10 मिनिटे अगोदर करण्यात येत आहे. याआधी काय व्हायचं तर बघा, जो काही तुमचा पेपरचा टायमिंग आहे तर तो तुम्हाला 10 मिनिटे अगोदर करण्यात येत असायचा. आधी काय व्हायचं, जो तुम्हाला क्वेश्चन पेपर दिला जातो तर तो तुम्हाला जो टायमिंग आहे तो टायमिंग होण्याआधीच तुम्हाला 10 मिनिटे अगोदर तुम्हाला क्वेश्चन पेपर दिला जात होता. त्यानंतर बघा पुढे काय म्हणलेलं आहे, इयत्ता 10वी व 12वीच्या परीक्षा विद्यार्थ्यांना जीवनातील एक महत्त्वपूर्ण टप्पा असल्यामुळे पालक व समाज घटक यांचे या परीक्षाकडे बारकाईने लक्ष असते. परंतु प्रश्नपत्रिका मोबाईलवरच तसेच अन्य समाज माध्यमातून व्हायरल झाल्याच्या अफवा व काही अंशी अशा घटना निदर्शनास आलेल्या आहेत. अशा प्रकारच्या घटनांना प्रतिबंध व्हावा तसेच परीक्षा निकोप, भयमुक्त व कॉपीमुक्त वातावरणात सुरळीत पार पडाव्यात यासाठी परीक्षेच्या निर्धारित वेळेपूर्वी 10 मिनिटे अगोदर प्रश्नपत्रिका वितरित करण्याची सुविधा फेब्रुवारी मार्च 2023 परीक्षेपासून रद्द करण्यात आलेली होती. काही 2023मध्ये जो पेपर झालेला होता तर त्या पेपरमध्ये हे जे काही कॉपी वगैरे आहे तर हे रद्द करण्यात आलेलं होतं. तथापि विद्यार्थी हित लक्षात घेऊन पालक विद्यार्थी यांच्या मागणीचा विचार करून सदरची 10 मिनिटे परीक्षेच्या निर्धारित वेळेनंतर फेब्रुवारी मार्च 2024 परीक्षासाठी खालीलप्रमाणे वेळ वाढवून देण्यात येत आहे. तर बघा आपण समजून घेऊया की कशा पद्धतीने वेळ आहे वगैरे. त्यानंतर याच्या खाली म्हटलं आहे, फेब्रुवारी मार्च 2024 परीक्षेची वेळही सकाळी सत्रात सकाळी 11 वाजता तसेच दुपारी सत्रात दुपारी 3 वाजता परीक्षा दालनात प्रश्नपत्रिकाचे वितरण करण्यात येईल व लेखनास प्रारंभ होईल.
म्हणजे तुम्हाला जी सकाळच्या सेशनची जी प्रश्नपत्रिका आहे ती तुम्हाला 11 वाजता दिली जाईल व जी दुपारच्या सेशनची तुमची परीक्षा असेल तर तो तुम्हाला दुपारी 3 वाजता प्रश्नपत्रिका वितरण करण्यात येईल. म्हणजेच बघा, सकाळ सत्रात 10:30 वाजता तसेच दुपार सत्रात दुपारी 2:30 वाजता परीक्षार्थ्याने परीक्षा केंद्रावर उपस्थित राहणे आवश्यक आहे. म्हणजे बघा, तुमचा जो सकाळचा पेपर आहे तो आहे 11 वाजता, तर तुम्हाला परीक्षा केंद्रावर 10:30 वाजता उपस्थित राहायचं आहे. म्हणजे पेपरच्या अर्धा तास अगोदर तुम्हाला परीक्षा केंद्रावरती उपस्थित राहणे आवश्यक आहे. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे जो काही परीक्षेची वेळ आहे, तर परीक्षेची सध्याची वेळ काय आहे आणि परीक्षेची सुधारित वेळ काय आहे तर ते आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण सकाळ सत्र समजून घेऊयात. तर बघा, सकाळी 11 ते दुपारी 2 वाजता परीक्षेची सध्याची वेळ असेल आणि सुधारित वेळ काय केलेली आहे तर सकाळी 11 ते दुपारी 2:10, म्हणजेच इथे तुम्हाला 10 मिनिट वेळ वाढवून दिलेला आहे, हे तुमच्या लक्षात आलेलं असेल. जो तुमचा पेपर 3 तासाचा होता तर तो आता किती तासाचा झाला आहे, 3 तास 10 मिनिटे. अशा पद्धतीने याचा जो काही परीक्षेची सध्याची वेळ होती आणि जो काही परीक्षेची सुधारित वेळ आहे तर ती आपण पाहत आहोत. तर नीट समजून घ्या. तर बघा, दुसरा 2 नंबर बघा, सकाळी 11 ते दुपारी 1 आणि सुधारित वेळ आहे सकाळी 11 ते दुपारी 1:10. तर हा जो 2 तासाचा पेपर आहे तर हा कोणाचा पेपर आहे तर जो काही दहावीचे विद्यार्थी आहेत तर त्यांचा हा पेपर आहे 2 तासाचा. हा जो आहे तर हा दहावीच्या विद्यार्थ्यांचा पेपरचा टायमिंग आहे. त्यानंतर 3 नंबर बघा, सकाळी 11 ते दुपारी 1:30 आणि परीक्षेची जी सुधारित वेळ आहे 11 ते दुपारी 1:40. तर अशा पद्धतीने हा 3 तासाचा वेळ तुम्हाला देण्यात आलेला आहे. जे काही 2 तासाचा म्हणजे सॉरी, जर हा 2 तासाचा जो तुम्हाला वेळ सांगितलेला आहे तर हा दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी लागू होतो आणि जो 3 तासाचा वेळ आहे तर तो 12वी आणि 10वी या दोन्ही वर्गासाठी लागू होतो. तर दुपार सत्र पहा, दुपार सत्रामध्ये तुम्हाला परीक्षेची सध्याची वेळ सांगितलेली आहे 3 ते सायंकाळी 5 आणि परीक्षेची सुधारित वेळ सांगितलेली आहे 3 ते दुपारी 6:10पर्यंत. त्यानंतर दुपार सत्रामध्ये दुसरं बघा, दुपारी 3 ते सायंकाळी 5 आणि जी काही सुधारित वेळ आहे त्यामध्ये तुम्हाला बदल दिसून येत आहे. बघा, दुपारी 3 ते सायंकाळी 5:10पर्यंत, म्हणजे असे 10 मिनिट तुम्हाला वाढवून दिलेले आहेत. त्यानंतर तिसरं बघा, दुपार सत्रातील दुपारी 3 ते सायंकाळी 5:30पर्यंत आणि जी काही सुधारित वेळ आहे दुपारी 3 ते सायंकाळी 5:40, म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला 10 मिनिटे वाढवून देण्यात आलेले आहेत.
प्रत्येक जो वेळ आहे तर त्या तुमचा जो काही पेपर होणार आहे तर जो 3 तासाचा पेपर आहे त्यामध्ये तुम्हाला 10 मिनिट वाढवून दिलेले आहेत. जो पेपर 2 तासाचा आहे त्यामध्ये तुम्हाला 10 मिनिट वाढवून दिलेले आहेत. तर हे प्रसिद्ध पत्रक बघा कोणी लिहिले तर अनुराधा ओक, सचिव, राज्य मंडळ, पुणे. त्यानंतर याच्याच खाली बघा इथे तुम्हाला दिनांक दिसत आहे, तर कधी आलेला आहे हा GR, दिनांक 23/1/2024, म्हणजे 23 जानेवारी 2024ला हा GR आलेला आहे. तर अशा पद्धतीने सगळ्यात मोठी 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी तुम्हा सर्वांसाठी ही एक गुड न्यूज होती. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, समजला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. जर बघा तुम्हाला स्क्रीनवरती काही प्रॉब्लेम असेल किंवा तुम्हाला हे पत्रक जो आहे GR जो आहे जर तुम्हाला पुन्हा एकदा वाचायचा असेल तर तुम्ही रीड करू शकतात. बघा तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवलेला आहे, तर तुम्ही याची स्क्रीनशॉटसुद्धा काढून हे वाचत बसू शकता. व्हिडिओ स्टॉप करून जे काही तुम्हाला समजलं नाही तर ते तुम्ही पाहू शकता किंवा स्किप करूनसुद्धा पाहू शकता, जेणेकरून परीक्षेची सध्याची वेळ, परीक्षेची सुधारित वेळ, सकाळ सत्र काय, दुपार सत्र काय, किती टायमिंग कोणत्या एक्झामसाठी असणार आहे तर तो तुम्हाला सर्व पाहायला भेटेल. त्याचबरोबर 12वीचे जे विद्यार्थी व्हिडिओ बघत आहेत तर त्यांच्यासाठी जर त्यांच्याकडे टाईमटेबल अवेलेबल नसेल तर यूट्यूब चॅनेलवरती टाईमटेबल मी अपलोड केलेला आहे, त्याचा व्हिडिओ तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. जर अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. यापुढील येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतील. धन्यवाद.